नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनीतामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी मस्त मसालेदार कडक अशी चाय बनवलेली, अगदी अमृततुल्य सारखी. तर सगळ्यात आधी आपल्याला मसाला चहा बनवतो तर आपल्याला सगळ्यात आधी मसाला बनवून घ्यायचा. तर त्यासाठी मी इथे 2 विलायची घेतलेल्या, 4 काळी मिरी, 4 लवंग, अर्धा इंच अद्रक आणि अर्धा इंच दालचिनी, हे सारं आपल्याला व्यवस्थित कुटून घ्यायचं आहे. तर ते मी साईडला ठेवते. तर तुम्ही अद्रकच्या जागी सुंठसुद्धा यूज करू शकता. तर इथे मी 2 कपच्या हिशोबाने चहाला ठेवते. तर इथे मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. तर इथे गॅस चालू करून मी पाणी आधी उकळून घेते. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी 2 छोटे चमचे चहा पावडर ॲड करते आणि 2 आणि अर्धा म्हणजे 2.5 चमचे आपल्याला साखर ॲड करायचं आहे. तर तुम्ही गोड तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर उकळी येऊ द्यायची साखर आणि चहा पावडर ॲड केल्यानंतर आणि उकळी आल्यानंतर दूध आणि तयार केलेला मसाला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि 5 ते 7 मिनटासाठी आपल्याला छान उकळून घ्यायचा आहे चहा. आणि अशा प्रकारे चमच्याने कंटिन्युअली फिरवत राहायचं आहे. मस्त आपला चहा बनवून तयार होतो आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे चहाला. पावसाळ्यामध्ये असा मस्त मसालेदार चहा एकदा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. तर अशा प्रकारे आपला चहा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ह्या मसालेदार चहासोबत स्नॅक्ससुद्धा बनवू शकता किंवा असासुद्धा पिऊ शकता. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.